विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सुलभभारती मराठी या पाठ्यपुस्तकातील जो 14वी कविता आहे संतवाणी, तर या संतवाणी पर कवितावरती आधारित स्वाध्यायातील प्रश्न, त्यांची उत्तरं, त्याचबरोबर याच संतवाणीवर आधारित अतिरिक्त महत्त्वाचे आणि प्रश्न आणि त्यांची उत्तरं हा भाग घेऊन आपण आज आलेलो आहोत. सुरुवातीला एक सुविचार दिलेला आहे की संकटाला घाबरून न जाता जो जीवन यशस्वी करतो तोच खरा पराक्रमी होय. मैत्री ही नात्यापेक्षा कितीतरी श्रेष्ठ आहे आणि नम्रता हा सर्व सद्गुणांचा पाया होय. तर आता या ठिकाणी आम्ही कथा लिहितो. बघा, कथालेखन हा भाग देखील 10वी आणि 9वी बोर्डासाठी सुद्धा 5 मार्कासाठी कथालेखन हा भाग आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कथा ऐकायला किंवा वाचायला सांगायला आवडते, मग गोष्ट लिहायलाही नक्कीच आवडले. मग आज आपण या ठिकाणी गोष्ट लिहिणार आहोत, त्याचं नीट आकलन. बघा, या ठिकाणी प्रसंग दिलेले आहेत. आपण पहिला प्रसंग, दुसरा प्रसंग, तिसरा, चौथा असे 8 प्रसंग दिलेले आहेत आणि या 8 प्रसंगावरून आपल्याला काय करायचं आहे, कथा लिहायची आहे. जसं की 9वी 10वीला मुद्द्यांच्या आधारे कथा आहे, तर याच प्रसंगाच्या आधारे या ठिकाणी कथा लिहिलेली आहे. कथेला शीर्षक दिलेलं आहे गर्वाचे घर खाली. शीर्षक महत्त्वाचं आहे. शीर्षक हे आकर्षक मोजक्या शब्दांमध्ये असलं पाहिजे. मग या ठिकाणी ही कथा दिलेली आहे, तुम्ही कथा बारकाईने पाहू शकता. ठीक आहे. आणि आता बघा, याच संतवाणीवर आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं. बघा, पक्षी जाय दिगंतरा, बाळकासी आणि चारा. या ठिकाणी कंसातील योग्य शब्द निवडून रिकाम्या जागा भरायच्यात. इथं प्रश्न दिलेले आहेत, कंसांमध्ये पर्याय दिलेले आहेत आणि इथं उत्तरं दिलेली आहेत, जे तुम्ही पाहू शकता. पक्षी जाय दिगंतरा या अभंगाच्या ओळी पूर्ण करायच्या. हाच प्रश्न या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने विचारलेला आहे. पुढे बघा, एका वाक्यात उत्तरे लिहा. जनाबाईच्या भक्तीचा अनन्यसाधारण विषय कोणता? तर त्यांच्या भक्तीचा अनन्यसाधारण विषय हा वात्सल्य. माता कामात गुंतलेली असली तरी तिचे लक्ष कोठे असते? बघा, तिचे लक्ष आपल्या पिल्लापाशी असते ना, बाळापाशी असते. गार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिल्लापाशी. माकड आपल्या पिल्लाला कुठं बांधतं? तर ते आपल्या उदराशी, उदर म्हणजे पोट, पोटाशी बांधतं. संत तुकाराम आपल्या अभंगातून कोणता संदेश देतात? तर आपल्या अभंगातून लोकांना भोंदूगिरीबाबत, भोंदूगिरी म्हणजे जे भोंदू लोक असतात, फसवणारे, है ना, तर त्या भोंदू लोकांपासून, त्यांना फसव्या लोकांपासून जागरूक राहण्याचा संदेश देतात. संत तुकाराम कोणाच्या संगतीपासून दूर राहण्यास सांगतात? तर जे लोक स्वतःला साधू म्हणून घेतात, है ना, त्या ठिकाणी बघा त्यांची ओळख आहे. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावूनी या राख, डोळे झाकुनी करती पाप. तर अशा स्वतःला साधू म्हणून घेणाऱ्या भोंदूंपासून सावध राहण्यास सांगतात. थोडक्यात उत्तरे लिहा. आपल्या अभंगातून आईचे बाळावरील प्रेम संत जनाबाईंनी कोणत्या विविध उदाहरणातून पटवलेलं आहे? बघा, आपल्या अभंगामध्ये बाळासाठी दूरदूरपर्यंत जाऊन पक्षी चारा आणतो. आकाशात घिरट्या घालून घार आपल्या पिल्लापाशी झेप घेते. आई कितीही कामात गुंतली तरी तिचे सारे लक्ष आपल्या बाळापाशी असते. झाडावरून इकडून तिकडे फिरताना माकड आपल्या पिल्लाला उदराशी बांधून फिरतं. अशा विविध उदाहरणातून संत जनाबाईंनी आईचे बाळावरील प्रेम पटवून दिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, संत तुकाराम भोंदूगिरी करणाऱ्यांपासून दूर राहण्याचा सल्ला का देतात? कारण बघा, अंगाला राख फासून, फासून म्हणजे लावून, हे भोंदू लोक स्वतःला साधू म्हणून घेतात. डोळे झाकून पापही करतात. वैराग्याचा आभास निर्माण करतात की आम्हीच वैरागी आहोत, आम्ही साधू आहोत, संत आहोत. मात्र सर्व विषय विकारांचा उपभोग घेतात. अशा भोंदूगिरी करणाऱ्यांच्या संगतीत राहून कधीच काहीच मिळणार नसल्याचं संत तुकाराम सामान्य लोकांना भोंदूगिरी करणाऱ्यापासून सावध राहण्याचा सल्ला देतात. पुढे आहे आकृतीबंध पूर्ण करा. आईचे ममत्व सांगताना संत जनाबाईंनी उदाहरणादाखल लिहिलेले प्राणी किंवा बघा, पहिला आहे वानर आणि दुसरा म्हणजे घार. घार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिल्लापाशी. हे उदाहरणं दिलेली आहेत. पुढं कवितेच्या ओळी पूर्ण करा. उत्तर इथं दिलेलं आहे. पुढचं या ठिकाणी अशाच कवितेच्या ओळी पूर्ण करा. उत्तर पण या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे. बघा, पिल्लाला उदरी बांधून म्हणजे पोटाला बांधून फिरणारं कोण आहे? तर ते आहे वानर. आणि अंगाला राख लावून पाप करणारे आहेत भोंदू. एक दोन वाक्यात उत्तर लिहा. भोंदू लोक साधू असण्याचा आव कसा आणतात? आव आणणे म्हणजे खोटेपणा, है ना. बघा, भोंदू लोक अंगाला राख लावून वैराग्य धारण केल्याच्या बाता करून साधू असण्याचा आव आणतात. पक्षी कोणासाठी चारा आणतात? तर ते आपल्या पिल्लांसाठी चारा आणतात. काव्य सौंदर्य स्पष्ट करा. दावणी वैराग्याची कळा, भोगी विषयांचा सोहळा, तुका म्हणे सांगो किती जळो तयांसी संगती. या काव्यपंक्तीतील आशय सौंदर्य. प्रस्तुत पंक्ती संत तुकाराम लिखित अभंगातील असून भोंदू लोकांपासून दूर राहण्याचा सल्ला ते देतात. भोंदू तोतया लोक आपण मोहमायेपासून दूर असल्याचा, वैराग्य स्वीकारल्याचा आव आणतात, मात्र प्रत्यक्षात सर्व सुखचैनीच्या गोष्टी उपभोगताना दिसतात. संत तुकाराम महाराज म्हणतात की अशा भोंदू लोकांच्या अनेक गोष्टी सांगता येतील, तेव्हा अशा लोकांची संगती न लाभलेलीच बरी. संत तुकाराम महाराजांनी भोंदू लोकांपासून सावध राहण्याचा सल्ला दिला आहे. आता काही व्याकरण व भाषा अभ्यासावरती प्रश्न आहे. समानार्थी शब्दांच्या जोड्या लावायच्या. मग कंसामध्ये इथं चौकोनामध्ये दोन चौकोन आहेत, एका चौकोनामध्ये शब्द दिलेत आणि त्यांचे समानार्थी शब्द बाहेर दिलेले आहेत, त्यांच्या जोड्या लावायच्या. पहिला शब्द आहे बघा गगन. गगन याला दुसरा समानार्थी शब्द आहे आकाश. खग पक्षी, लक्ष चित्त, नयन डोळे आणि महान थोर. पुढे विरुद्धार्थी शब्द आकाश पाताळ, माता पिता, सुंदर कुरूप, पाप पुण्य, सुसंगत कुसंगत. कु म्हणजे वाईट, सु म्हणजे चांगली. खाली शब्दांचे लिंग बदला. कवयित्री कवी, संत. बघा दोन्ही लिंगामध्ये संत संत शब्द सारखाच आहे. माता पिता, आई बाबा, साधू साध्वी. खाली शब्दांचे वचन बदला. पिल्लू एक वचन, पिल्ले अनेक वचन. पक्षी दोन्ही वचनामध्ये सारखंच आहे. झाडे अनेक वचन, झाड एक वचन. संत दोन्ही वचनामध्ये सारखंच येईल. अभंग दोन्ही वचनामध्ये सारखंच येईल आणि साधू देखील दोन्ही वचनामध्ये, एक साधू अनेक साधू. वाक्यामध्ये उपयोग करायचा, हे शब्द दिलेले आहेत तर तुम्ही तुमच्या पद्धतीने वाक्य तयार करू शकता आणि ज्या ठिकाणी शब्दाचा उपयोग केलेला आहे त्याला अंडरलाईन करू शकता. उदाहरणादाखल या ठिकाणी वाक्य दिलेली आहेत. आता संत जनाबाई व संत एकनाथांची थोडक्यात माहिती लिहा. बघा, संत जनाबाई या संत नामदेवांच्या समकालीन वारकरी संत कवयित्री होत्या. संत नामदेव हेच त्यांचे परमार्थिक गुरु होते. त्यांच्या सहवासात जनाबाईंनी विठ्ठलाच्या भक्तीचा ध्यास घेतला होता. संत जनाबाईच्या नावावर वेगवेगळ्या विषयावरील सुमारे 350 अभंग मुद्रित झाले आहेत. महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यापासून स्त्रिया जात्यावर दळण काढताना जात्या त्यांच्या ओव्या गातात. वात्सल्य, कोमल, ऋतुजा, सहनशीलता, त्यागी वृत्ती, समर्पण वृत्ती आणि स्त्रीविषयीच्या भावना संत जनाबाईच्या अभंग काव्यात प्रकर्षाने दिसून येतात. तर हे झालं संत जनाबाईंच्या बद्दलची माहिती. आता संत एकनाथ. बघा, संत एकनाथ हे महाराष्ट्रातील एक वारकरी संप्रदायातील एक सुप्रसिद्ध संत होते.
एकनाथांना लहानपणापासूनच अध्यात्मज्ञानाची व हरिकीर्तनाची आवड होती. त्यांनी भारूड, जोगवा, गवळणी, गोंधळ यांच्या सहाय्याने जनजागृती केली. एकनाथी भागवत हा त्यांचा ग्रंथ लोकप्रिय आहे. जातीभेद दूर करण्यासाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले. शांतिब्रह्म, संतपदाला पोहोचलेले सत्पुरुष, उच्च कोटीचे समाजसुधारक, महान तत्ववेत्ता, संस्कृत भाषेचे गाढे अभ्यासक अशा अनेक गुणविशेषांसह ज्ञानाचा एका या बिरुदावलीने साऱ्या महाराष्ट्राला परिचित असणारे व्यक्तिमत्व म्हणजे संत एकनाथ होय. पुढे आहे महाराष्ट्राला लाभलेल्या संत परंपरेतील संतांची नावे सांगा. तर बघा, महाराष्ट्राला लाभलेल्या संत परंपरेतील सर्वात <clears throat> पहिले संत आहेत ते म्हणजे संत ज्ञानेश्वर, नाही ना. दुसरे आहेत त्यांचे भाऊ संत निवृत्तीनाथ, त्यांची बहीण मुक्ताबाई, त्याचबरोबर संत ज्ञानेश्वरांच्या समकालीन असणारे संत नामदेव, संत सावतामाळी, त्याचबरोबर संत चोखामेळा, संत एकनाथ, संत तुकाराम, रामदास स्वामी, है ना, गजानन महाराज, साईबाबा, संत बसवेश्वर, आणखी अशी बरीच नावे आहेत जी तुम्ही आणखीन लिहू शकता. आता या ठिकाणी बघा एक प्रसंग दिलेला आहे, जसं तुम्ही कथा लेखनामध्ये एक स्वाध्यायामध्ये आपल्याला दिलेला आहे, तर हाच आता या ठिकाणी दुसरा प्रसंग एक दिलेला आहे आणि त्या दिलेल्या या प्रसंगांवरून आपल्याला काय करायचे, कथा लिहायची आहे. बघा, पहिला प्रसंग काय म्हणतोय, एक शाळकरी मुलगा शाळेत वृक्षारोपणाच्या कार्यक्रमातून वृक्षांचे महत्त्व समजतो. दुसरा प्रसंग आहे, सगळ्या मुलांमध्ये झाडे जगली पाहिजेत ही भावना निर्माण होते. तिसरा प्रसंग आहे, शाळेतून घरी जाताना रस्त्यालगतच्या जंगलात वृक्षतोड होताना दिसते. मग आता हे दिलेले हे जे प्रसंग आहेत या प्रसंगावरून है ना कथा म्हणजे गोष्ट लिहायची आहे. बघा इथं दिलेलं आहे, कथेला शीर्षक दिलेलं आहे एकीचे बळ, है ना. कथा तुम्ही तुमच्या मनाने तयार करू शकता, पण उदाहरणादाखल तुम्हाला इथं दिलेली आहे, तुम्ही है ना व्यवस्थित पाहू शकता. काही ठिकाणी म्हणजे असे अवतरण चिन्हाचा उपयोग करायचा आहे. कथा 2 ते 3 पॅरेग्राफमध्ये तुम्हाला लिहायची आहे. ठीक आहे. तर मित्रांनो शेवटी आता बघूया आपण संतवाणी ही जी कविता आहे तर याचा थोडक्यात परिचय. मग संतवाणी या काव्यात संत जनाबाई व संत तुकाराम यांच्या अभंगाचा समावेश आहे. संत जनाबाईंचा वात्सल्य हा भक्तीचा विषय प्रस्तुत सुंदर अभंगात्मक काव्यातून दिसून येतो. पहिल्या अभंगात त्यांनी आईचे बाळावरील प्रेम हे विविध उदाहरणातून पटवून दिले आहे.
दुसऱ्या अभंगात संत तुकारामांनी सामान्य लोकांना भोंदूगिरीबाबत जागरूक राहण्याचा संदेश दिलेला आहे. अभंगाचा भावार्थ या ठिकाणी दिलेला आहे. पहिला अभंग संत जनाबाई यांचा, की बघा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विविध उदाहरणांच्या माध्यमातून त्यांनी है ना कशा प्रकारे एक वात्सल्य म्हणजेच भक्तीचा विषय विविध उदाहरणं दिलेलं आहे की आईचं बाळावरील प्रेम हे पटवून दिलेलं आहे. आणि दुसऱ्या अभंगामध्ये संत तुकारामांनी सामान्य लोकांना भोंदू बाबांपासून, भोंदूगिरीपासून जागरूक राहण्याचा, सतर्क राहण्याचा संदेश दिलेला आहे. बघा हे संत तुकारामांचा दुसरा अभंग आहे, त्याचा भावार्थ या ठिकाणी बघा. भोंदू तोतये असे कसे जे पाप करून स्वतःला सज्जन म्हणून घेतात. या ठिकाणी पूर्ण ओळींचा अर्थ दिलेला आहे. त्याचबरोबर पक्षी म्हणजेच खग है ना, शब्दार्थ दिलेले आहेत बघा, समानार्थी शब्द आहेत, त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात हेही समजण्यासाठी दिलेलं आहे. तर बघा संपूर्ण शब्द दोन्ही अभंगामधले दिलेले आहेत, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि या ठिकाणी मित्रांनो आपण थांबतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.